माणसाला आनंद कशाचा कळत आहे? तर आनंद ह्या गोष्टीचा की ह्या 4-5 दिवसात माझ्या आई संघ होती, भाऊ संघ होता, वडील येत होतं जात होतं. आता उद्या सगळी कामं झाल्यानंतर ना आई जाईल, भाऊ जाईल, घर बुचू बुचू वाटेल, बोलू वाटायचं नाही कुणाला, बसू वाटायचं नाही. आई होती, करमत होतं, कामं पण सगळी होत होती, कामाचा पण काही विषय नाही बरं का. पण 24 तास आई माझ्याजवळ होती, त्यामुळं कामाचं काय एवढं वाटलं नाही. पण आता जर आई उद्या गेली तर घर मला खाय उठल, घर सगळं रिका रिकामं होईल. खरंच बरं का, आईची किंमत ह्या जगात कुठंच. काय करायचं बघा, आई काय करतीया. तर पहिल्यांदा सगळ्याला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर बहिणीनो माझ्या, अशीच कामाची सुरुवात आमची इळभर असतीया. काय सांगून उपयोग नाही तुम्हाला, कारण की काम आहे तर सगळं आहे, मान्य आहे. पण कसं झालंय माहिती आहे का, लय झालं व कष्ट, बसू वाटणं आणि उठू वाटणं म्हणल्यागत काम झालं. तर बघा की आई लागली अवा हिकंड तिनं गोळा केलंय आणि ही हिकंड राहिलेलं लागली दाताळानं वडायला. बस म्हणली तू, मी थोडं वडती. तिला म्हणलं राहून दे, माझी मी वडती, तुला होणार नाही. पण माझी ही चूक झाली की मी तिला म्हणली की तुला होणार नाही, तिनं माझ्यापेक्षा पण जास्त काम करून मला दाखवलं. बघा हे बघा, खोटं वाटत असेल तुम्हाला. काय का बघा, हिकंड ही सगळं गोळा केलेला आहे. आता ही हिकंड गोळा करायला लागली या. आपण चुकतो इथंच की तुला होत नाही म्हणतो, पण ते आपल्यापेक्षा जास्त काम करते. ए आई, राहून दे गे. आ बस.
आता मका गार व्हायला लागली, राहू दे.
हाय का त्या मका गार व्हायला लागली, राहून दे म्हणती या. <laughs> तर तुम्ही म्हणचाला काय आहे, तुझं काम कधी संपायचं आणि कधी नाही. तर काम आपलं उद्याच्याला फायनली सगळं संपतंय बघा. वैतागून गेला माझा पण जीव. काय सांगायचं तुम्हाला, त्या व्हालानं तर एवढं आंबवलं, सांगता सुई ना इतकं आंबवलं या. हे बघा, तुम्हाला खोटं वाटेल, हे बघा ही मका सगळी आईनं गोळा केली आहे का इकडं, आणि इकडं पण आता लागली गोळा करायला. ऐकत नाही व, आपण चुकतो, तुला होत नाही म्हणतो, पण आपल्यापेक्षा जास्त कामं करते ती पहिली माणसं, ऐकत नाही ती आपल्याला. मग चला की आता आपण पण कशाला बसायचं आहे का नाही, आपण पण केलं पाहिजे आहे. आपली आई करते म्हणलं तर आपण कसं बसायचं? हा का चुकीचं आहे माझं? तर मी इथं ठेवते बघा, हे बघा हे मोबाईल. कंड झालंय, तिकंड झालंय, तिकंड राहिलंय आता करायचं. तिथं फाटलाय कागद बघ.
वडती वडावं लागतंय व, काय करताय याला लय नेट लागतंय बघा. नेटाची काम आहे ती सगळी. खाल्ल्याला आण अंगी लागना म्हणल्या का काम झालं ह्या मकन मला तर उपदेश आणून सोडलाय. आणि त्यात ह्यानी नाही तर घरी गेले तर आज सांगोल्याला. तुम्ही म्हणसाल कशाला गेले तर सांगोलीला दाजी, तर आज दाजी आपलं जरा काम होतं, त्या कामानिमित्त गेले तर या. काय ना काय अडचणी येते ते की, त्यामुळं जावं लागतं या. महोदात मोटर नीट करायला टाकली होती, त्याचं काय सामान आपल्या महोदात भेटलं नाही, त्यामुळे त्यांना सांगोल्याला जावं लागलं. मग आय हाय त्यामुळं भ्या नाही, कशाचं टेन्शन नाही, ती मदत करू लागती या. पोरं तर करून करून किती करणार आहे ते सांगा. ती काय थोडं आहे का होय बाया म्हणायला आणि लगेच गोळा व्हायला. सकाळचा एक तास जातंय आणि संध्याकाळचा एक तास जातंय नुसतं हातरायला, आणि हे परत संध्याकाळी ही गोळा करायला, परत झाकायला. दमला वय जीव मित्रांनो. फक्त तुमची साथ पाहिजे आहे. माझं कष्ट संग माझ्या आणि तुमची साथ जर माझ्या संग असली ना, मग किती पण अडचण होऊ द्या, भेटणार नाही तुमची काही तर. कसं तुमची साथ पाहिजे बहिणीनं माझ्या. अडचणीतनं कष्टातनं डगमगत नाही, उठून उभा राहती, पळती. काही जरी अडचणी आल्या, नवऱ्यासंग असू भांडून खेळून हसून किती का बोल ना, विषय म्हणजे धरून राहत नाही, जिथे तिथं विषय देते सोडून शिना. कारण की विषय धरून पण बघितले तुम्ही काय फायदा होतोय काय नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझं खरंच चांगलं आहे आता चालूला. थोडंफार होतंय इकडं तिकडं, पण आपणच समजून घ्यायचं एकामेकाला, आहे का नाही सांगा. आता ती गेले तर ती येस तर जर आपण वाट बघत बसलं तर ही चुकीचं आहे, आहे का नाही. म्हणून शिना आई पण म्हणली चल येस तर महेश आपण गोळा करूया. मी तिथलं गुरांना वैरण काडी करूस तर हे येऊन शिना हिनं थोडंफार इथलं गोळा केलं. म्हणली बसून काय वाटतंय का. <laughs> तर मित्रांनो मला एक तुम्हाला सांगायचं होतं, पण अजून भ्या वाटतंय तुम्हाला सांगू का नको, बोलू का नको, ह्याचं भ्या वाटतंय. तर कसं असतंय माहिती आहे का, आई माझी हाय, तिला नाही म्हणजे मोबाईल धराही नाही, तिचा हात लागले ते असं असं करायला. तुम्ही म्हणचाल कळत आहे तू हलती का, पण तसं काय नाही, तिला सवय नाही ना तशी म्हणजे मोबाईल ही धरायची मोबाईलची. तर तुम्हाला थांबा दाखवते माझी आई बघा इथं उभा आहे. <laughs> आई इकडं बघ.
काय बघू बाया.
तर आई तू मला लई मदत करू लागितली ग, लागितली का ना?
होय लागित आता करायच पाहिजे.
आ करायला पाहिजे.
मग
बघा आता ती चालू करते बघा, ढिली पडत नाही का मला मात्र ढिलं पडत नाही, मला सुद्धा कामाला ऐकत नाही.
चला ही पागल हातरून.
आता काय करायचं माहिती आहे का, हिथनं इकडं ही जी आहे का ना ही इकडं घ्यायचं आहे, ह्याच्यावर ह्याच्यावरलं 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 इकडं घ्यायचं आहे, आणि ती तिथल्या तिथंच गोळा करून शिना झाकून ठेवूया. आ होय का, तिथल्या तिथंच झाकून ठेवूया.
आ
सकाळच्याला सोपं जातं.
सकाळच्याला काय नाही, उद्या काय हडकून म्हणजे पसरायची नाही काय नाही, उद्या डायरेक्ट पोती भरून शिनच ठेवायची ती. बाद झालं म्हणते आता ह्यानी पण आजच भरायची होती, पण त्यांना त्या मोटर पाय सांगोल्याला जावं लागितलं, त्यामुळे सगळं राहिलं. जाऊ द्या राव, काय का म्हणना बरं का, एका गोष्टीचं वाईट पण वाटतंय आणि एका गोष्टीचा आनंद पण होतोय. पण ती आता तुम्ही म्हणसाल आनंद कशाचा कळत आहे, तर आनंद ह्या गोष्टीचा की ह्या 4-5 दिवसात माझ्या आई संघ होती, भाऊ संघ होता, वडील येत होतं जात होतं. आता उद्या सगळी कामं झाल्यानंतर ना आई जाईल, भाऊ जाईल, घर बुचू बुचू वाटेल, बोलू वाटायचं नाही कुणाला, बसू वाटायचं नाही. आई होती, करमत होतं, कामं पण सगळी होत होती, कामाचा पण काही विषय नाही बरं का. पण 24 तास आई माझ्याजवळ होती, त्यामुळं कामाचं काय एवढं वाटलं नाही. पण आता जर आई उद्या गेली तर घर मला खाय उठल, घर सगळं रिकारिकामं होईल. खरंच बरं का, आईची किंमत ह्या जगात कुठंच होऊ शकत नाही. आई ती आई असते, तिचं काम ही सगळं सोडून ह्या बारीच्यानं तिनं मला लय मदत केली आहे. कारण एकच आहे मित्रांनो, मला डॉक्टरांनी सांगितलंय लय म्हणजे असं ताणतणाव घेऊ नका मणक्याला, पण कसं आहे डॉक्टरांनी सांगितलंय म्हणून शिना आपल्याला थांबून चालत नाही, त्यामुळे ही करावं लागतंय. आणि मलाही त्रास आहे जेव्हापासून कळले आईला पप्पाला, तेव्हापासून आई पप्पा येते ती करू लागते ती, या टेन्शन घेऊ नको म्हणते ती, आज नाही उद्या होईल नीट म्हणते ती, त्रास आहे. मस्त कोर्स ही चालू आहे तर दवाखान्याला, म्हणजे त्याच्या त्रासासाठी सोलापूरपर्यंत पण आम्ही दोघंजण गेलोय, अजून पण बोलवलंय, पण कसं आहे काय फरक नाही बघा. मणका जर दुखायला लागला ना, आणले ती गवताची, डॉक्टरांनी सांगितलंय आता वजी ही काय उचलायची नाही, उलट उलट वजी ही उचलायची नाही ती, म्हणजे वजी उचलून शिना ती मणक्याला तसं म्हणजे गाद्या सरकले ते म्हणून सांगितले मणक्याच्या. मी भीती ह्यानी म्हणते तर भिवू नको, असं काय नसतंय की मणका सरकल्यावर माणसाला चाला येत नाही, असं काय नाही. मान्य आहे की दुखत असेल तुझं दुखतंय, पण एवढं पण भिवून चालत नाही. त्या गोळ्या दिले ते पण खाऊ वाटत नाही, त्या गोळ्यासाठी सकाळ संध्याकाळ त्यांचं ऐकून घ्यावं लागतंय. तर बहिणींनो तुमचं असंच सपोर्ट कविताताईला राहून द्या. आणि आता कविताताईची आई काय थांबण आहे, त्यामुळं मला लागतंय आता ही वडायला, कारण की तिचा पण जीव आहे व जाणला पाहिजे आहे का नाही. उगं ती करते मनुष्य तिच्यावरच लोड सगळा टाकून चालतंय का सांगा बरं. मस्त माझी आई आहे, पण थोडं का होईना करावं लागतंय. लेकरू चुकारपणा करणारच आहे आणि ती आईला माहित आहे, हाय का नाही काय हो.